नमस्कार, A M G G K मराठीवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षेसाठी खास प्रश्नोत्तरे पाहणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग लगेच प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न पहिला, जगातील सर्वात स्वच्छ ऊर्जा कोणती आहे? ए सौर ऊर्जा, बी कोळसा, सी अणुऊर्जा, डी नैसर्गिक वायू. याचे बरोबर उत्तर आहे ए सौर ऊर्जा. प्रश्न दुसरा, भारतातील ग्रीन सिटी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? A Pune, B Chandigarh, C Jaipur, D Mumbai. याचे बरोबर उत्तर आहे बी चंदीगड. प्रश्न तिसरा, पृथ्वीवरील वातावरणात सर्वाधिक वायू कोणता असतो? A hydrogen, B oxygen, C nitrogen, D carbon dioxide. याचे बरोबर उत्तर आहे सी नायट्रोजन. प्रश्न चौथा, प्लॅस्टिक पिशव्यावर बंदी कोणत्या कारणांसाठी आली? ए पर्यावरण, बी हवा प्रदूषण, सी पृथ्वीला हानी, डी प्रदूषण कमी. याचे बरोबर उत्तर आहे डी प्रदूषण कमी. प्रश्न पाचवा, कोणती ऊर्जा नवीकरणीय ऊर्जा म्हणून ओळखली जाते? ए पवन ऊर्जा, बी नैसर्गिक ऊर्जा, सी पेट्रोल, डी कोळसा. याचे बरोबर उत्तर आहे ए पवन ऊर्जा. प्रश्न सहावा, पृथ्वीवर सर्वाधिक भाग कोणता आहे? ए जमीन, बी पाणी, सी पर्वत, डी वाळवंट.
याचे बरोबर उत्तर आहे बी पाणी. प्रश्न सातवा, कोणते पीक हे तेलबिया पीक आहे? पर्याय आहेत ए ज्वारी, बी तांदूळ, सी सोयाबीन, डी हरभरा. याचे बरोबर उत्तर आहे सी सोयाबीन. प्रश्न आठवा, पृथ्वीपासून सर्वात दूर असणारा ग्रह कोणता आहे? ए मंगळ, बी शनी, सी गुरु, डी नेपच्यून. याचे बरोबर उत्तर आहे डी नेपच्यून. प्रश्न नववा, पोटात अन्न पचवण्यासाठी कोणते आम्ल मदत करते? ए नायट्रिक आम्ल, बी हायड्रोक्लोरिक आम्ल, सी सल्फ्युरिक आम्ल, डी ॲसिटिक आम्ल. याचे बरोबर उत्तर आहे बी हायड्रोक्लोरिक आम्ल. प्रश्न दहावा, स्वातंत्र्यापूर्वी भारताची राजधानी कोणती होती? पर्याय आहेत A Kolkata, B Delhi, C Chennai, D Nagpur. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याचे बरोबर उत्तर आहे ए कोलकाता. प्रश्न अकरावा, सर्वाधिक दागिने कोणत्या धातूपासून बनवले जातात? ए जस्त, बी ॲल्युमिनियम, सी तांबे, डी सोने. याचे बरोबर उत्तर आहे डी सोने. प्रश्न बारावा, हाडे मजबूत करण्यासाठी कोणता घटक आवश्यक आहे? ए लोह, B haemoglobin, C calcium, D iodine. याचे बरोबर उत्तर आहे सी कॅल्शियम.